मित्रांनो, हिरीचं काम चालू आहे आणि हे अद्रक आपले हे मुरुम हे टाकायला ते आडवं आलं म्हणून अद्रक काढणी चालू होती. तर अद्रक काढताना बघा तुम्ही, एवढे गांडूळ निघालेत. ह्या बाई गांडूळ, एवढे गांडूळ निघालेत. आणि त्याच्यापेक्षा बी पुढची जमीन म्हणजे सुपीक जमीन कशी, त्या बाई तुम्हाला हे दाखवतो. ह्याचे काय वारुळ असते, वारुळ, वारुळाच्या मध्ये जे असतंय म्हणजे आपलं घ्याड्या म्हणतात ना त्याला, घ्याड्या वाळू म्हणतात. ही अशी आपल्या जमिनीमध्ये तयार झाली. ही अद्रक काढणी चालू आहे. म्हणजे एवढी हे आडवं आलंय म्हणून थोडंसं हे करणं कारण ते बघा, हे घेड्यासुद्धा तयार झाल्यात. मग ह्याच्यावरून समजायचं आपण की बाबा आपली ही जमीन आहे का, ही जमीन सुपीक झाली. आणि एवढी सुपीक झाली की तिथं जीव जंतू जीवाणू जे काय असतात आपले, ते एवढ्या प्रमाणात अतिप्रमाणात वाढलेत. त्याच्यामुळे आपली ही जमीन आता एकदम श्रीमंत झाली आणि आपण सुद्धा श्रीमंतीच्या वाटावच आहेत असं आपण समजायचं बरं का. आणि सुपीक जमीन ओळखायचं हे दोन कारणं झाले. आणखीन एक मोठं कारण सांगतो. ज्यावेळेस आपली ही जमीन आहे, ही माती ज्यावेळेस आपण तोंडाला लावू किंवा आपल्या नाकापाशी वास घेण्यासाठी लावू, त्यावेळेस आपल्याला तिथं काय होते माहिती का, पहिला पाऊस जसा पडतंय आणि त्यावेळेस जसं मातीचा वास येतोय तसा जर आपल्या ह्या जमिनीचा 12 महिने जर वास आला तर आपण समजायचं की जमीन ही सुपीक आहे, श्रीमंत आहे, पैलवान आहे. त्याच्यामुळं आपल्याला ही जर अशी बनवायची असली तर आपल्याला सेंद्रिय शेतीची कास धरल्याशिवाय पर्याय नाही. आपण जर रासायनिक खतं औषधं हे जर टाकले तर असे आपले हे काय हे असतील, गांडूळ असतील, गांडूळ सगळे मरून जातील. आणि गांडूळ तर हे मोठा प्राणी झाला बरं का, मोठा हे झाला, पण त्याच्यापेक्षा बी बारीक बारीक जंतू असते, निव्वळ बारीक, जे काय आपल्या डोळ्याने सुद्धा न दिसणारे. मग त्यांचे काय हाल होत असेल आपल्या ह्या जमिनीमध्ये रासायनिक औषधं खतं आणि सगळ्यात घातक भाग जे बुरशीनाशक वापरतो, रासायनिक खतं वापरतो, रासायनिक ते बुरशीनाशक आणि त्याच्यापेक्षा बी पुढचं ते काय तणनाशक वापरतो. ह्या तणनाशकमुळे सुद्धा आपली जमीन ही खलास व्हायली. आता ह्याचे परिणाम आपल्याला पुढं पुढं पाहायला भेटतील आणि त्याच्यामुळं आपल्याला त्याचं थोडं प्रमाणात तरी, थोड्या थोड्या प्रमाणात तरी त्याचं हे करायला पाहिजे. कमी कमी जरी करीत गेलं तरी आपल्याला ह्या सेंद्रिय शेतीची सुरुवात होते. आता सेंद्रिय शेती करताना आपल्याला काय बाजारातून जे काय सेंद्रिय खतं हे ते म्हणते ते आणायचे नाही. आपल्या घरच्या घरी शेणखत म्हणा, गांडूळ खत म्हणा, कंपोस्ट म्हणा, हे जे काय आपण तयार करतो काडी कचऱ्यापासून ह्याच्यापासून शेतातली शेतात, तेच आपल्याला वापरायचे, दुसरे कोणते वापरायचे नाही. धन्यवाद, राम राम.